आज आपण ना अतिशय पौष्टिक पण तितकाच रुचकर आणि चवदार असा मेथीचा ढेबरा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल मस्त असा खुस्ता होतो, खुसखुशीत होतो, रंग सुरेख येतो, चवदार आणि मोजक्या साहित्यात बनवून तयार होतो. पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण खुसखुशीत अतिशय पौष्टिक असा मेथीचा ढेबरा कसा बनवायचा ते बघणार आहोत. खूप पौष्टिक आहे, रुचकर आहे, मुख्य म्हणजे हाताखाली जे साहित्य उपलब्ध असतं त्यामध्ये बनवून तयार होतो. अशाच मस्त मस्त पौष्टिक रेसिपीसाठी यूट्यूबवर मधुराज रेसिपी मराठीला पटकन subscribe करा. तर इथे सगळ्यात आधी काय केलेलं आहे, 2 कप बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. 2 कप बाजरीचं पीठ आहे, त्यामध्ये अर्धा कप आपण घेतोय गव्हाचं पीठ. तर यामध्ये घालतोय ठेचा. तर हा ठेचा कसा बनवला, यामध्ये आल्याचा एक छोटासा तुकडा, लसूण, हिरवी मिरची, ओवा आणि जिरं हे सगळं एकत्र घेतलं आणि मस्तपैकी ठेचून घेतलं आणि ओबडधोबड असा त्याचा हा ठेचा तयार करून घेतलेला. हिंग घालायचं चिमूटभर, हळद, धणेपूड, तीळ, पांढरे तीळ, लाल तिखट, चवीपुरतं मीठ आणि इथे गुळाचं पाणी मी करून घेतलं आहे चमचाभर. हे घालणं अगदी ऑप्शनल आहे, पण याने रंग खूप छान येतो ढेबराला, कारण गुळामध्ये गोडवा असतो, साखर असते आणि चवही छान येते. एक चमचाभर साजूक तूप. आता हे सगळे जिन्नस आहेत ना सुके सुके, हे आधी पिठामध्ये छान घोळवून घ्यायचे, म्हणजे हा मसाला छान एकजीव करून घ्यायचा पिठामध्ये. आता हे व्यवस्थित मिसळून झालं की 2 कप बाजरीचं पीठ होतं तर 2 कपच मेथी घेतली, पाणी घालून 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घेतली, त्यातली जी माती आहे ती काढून टाकायची, पाणी पूर्ण निथळून घ्यायचं आणि मग एकदम बारीक जितकी शक्य असेल तितकी बारीक चिरून घ्यायची. आता मेथीमध्ये ना पाण्याचा अंश असतो, त्यामुळे आत्ता काहीच गडबड करायची नाही. मेथीचं जे पाणी आहे अंगचं त्यामध्येच हे पीठ मळून घ्यायचं, छान अशी चुरून चुरून घ्यायची मेथी पिठामध्ये. आणि मग आता एक एक चमचाभर दही घालायचं आणि हे मळून घ्यायचं. यामध्ये पाण्याचा वापर नाही करत, हे पीठ ढेबराचं स्पेसिफिकली पीठ मळताना दह्याचाच वापर करून छान असं हे मळून घ्यायचं. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला आता हे छानपैकी मळून घेतले, तुम्ही बघू शकाल खूप सैल नाही आहे आणि खूप घट्ट पण नाही. आता हे एक बाउलमध्ये काढून घेऊयात. थोडंसं तूप घालूयात, साजूक तूप यावर, आणि हे मुरण्यासाठी फक्त एक 10 मिनिटं, खूप वेळ नाही, एक 10 मिनिटं याला मुरण्यासाठी ठेवून देऊयात. इथे ना हे पीठ छान मुरलेलं आहे, 10 मिनिटं मुरवून घेतले. आता हे पुन्हा एकदा एकसारखं करूयात आणि यातून आहे ना लहान लहान आकाराचे असे एकसारखे गोळे करून घेऊयात.
या प्रमाणात 7 dhebra व्यवस्थित बनवून होतात, 7 ते 8 होतात. आता काय करायचं, हे ना जनरली असंच लाटलं तर पोळपाटला चिकटतं, गव्हाचं पीठ जरी लावलं तरी थोडंसं ते चिकटतं. तर काय करायचं, कुठलाही पराठा लाटत असताना शक्यतो तांदळाच्या पिठावर लाटायचं, पुरणपोळी असो पराठा असो, त्यामुळे ते पोळपाटला चिकटत नाही लाटणं किंवा पोळपाटला, आणि छान असं लाटलंही जातं. आणि मुख्य म्हणजे नंतर ते खुसखुशीत बनतात. आता यामध्ये बाजरीचं पीठ आहे, बाजरीच्या पिठामध्ये ग्लुटन नसतं, कस नसतो, त्यामुळे ते असं भेगा पडतात, त्याला काही हरकत नाही. पुढे काय करायचं तेही आपण बघूयात. हलकासा हा dhebra जाडीलाच जाडसरच ठेवायचा. आता एखादं झाकण किंवा डिश घ्यायची आणि हे गोलाकार कट करून घ्यायचं. म्हणजे काय होतं, एकतर आकारही एकसारखे होतात ढेबऱ्याचे आणि दिसतंही एकसारखं. आणि हे कट केल्यावरही जर कडा वाटल्या की फाटल्यात तर त्या पुन्हा अशा सील करून घ्यायच्या. आता यावर थोडंसं तांदळाचं पीठ डस्ट करूयात आणि हे एका डिशवर ठेवूयात. सगळे ढेबरे लाटून एकावर एक ठेवून मग एकदम भाजू शकता, फक्त यावर अशी पिठी लावा म्हणजे ते एकमेकाला चिकटणार नाही. अजून एक बनवूयात आपण. आणि थिकनेस बघा तुम्ही, बऱ्यापैकी हे ढेबरे जाड असतात. तर पुन्हा यावर तांदळाची पिठी बाजूला काढा. चला तर मग आता सगळे dhebra लाटून झालेले आहेत. 8 dhebra व्यवस्थित होतात या प्रमाणात. थोडंसं तूप घ्यायचं तव्यावर स्प्रेड करून आणि हा जो dhebra आपण तयार करून घेतला हा एक एक घ्यायचा आणि छानपैकी भाजून घ्यायचा. खूप हाय हीटवर नाही भाजायचं, थोडासा मीडियम टू हाय हीटवर भाजायचा, अगदी मंद आचेवर पण नाही, पण छान खमंग खरपूस भाजला गेला पाहिजे. चला, एक बाजू ढेबऱ्याची छान भाजून झाली की वरनंही थोडंसं तूप घालायचं आणि हे उलटवून दोनही बाजूने, वाह काय मस्त खमंग भाजला गेला हा dhebra. दोनही बाजूने खमंग असं भाजून घ्यायचं. आता दोनही बाजूने ना मस्त असं खमंग खरपूस भाजला गेला पाहिजे हा dhebra. वाह काय दिसतोय भन्नाट. चला आता हा काढूयात आणि लगेच खाणार असाल तर तव्यातून ताटात अर्थात, आणि थोड्या वेळाने किंवा प्रवासासाठी बनवून तयार करून घेत असाल तर काढायचा, आणि असा हा जाळीवर ठेवायचा. म्हणजे काय होतं ना, त्यातली जी गरम हवा आहे ती निघून जाते आणि त्याला घाम सुटत नाही आणि तो छान टिकतोही. आता याच पद्धतीने हे सगळे ढेबरे मी भाजून घेते. आता हा ढेबरा आहे ना, प्रवासामध्ये ८ दिवस खूप छान टिकतो, अजिबात खराब होत नाही. आणि इन जनरलही लहान मुलांना किंवा तुमच्यासाठी डब्यासाठी जर असं काही पदार्थ बनवायचा असेल, प्रवासासाठी तर बनवू शकता, पण डब्यासाठी पण अगदी छान ऑप्शन आहे. एक दिवस आधी बनवून तयार करून ठेवू शकता, सकाळी गरम करून नेऊ शकता किंवा पीठ म्हणून सकाळी सकाळी लाटू शकता. आता याच पद्धतीने सगळे ढेबरे मी भाजून घेत आहे. कसे खाऊ शकता, असेच खाऊ शकता, कारण यामध्ये ना आपण खूप सारं मसाले घातलेले आहेत, त्यामुळे चटणीची वगैरे खरंच गरज नाहीये. तरी पण चटणी, शेंगदाण्याची चटणी किंवा तीळ खोबऱ्याची चटणी असेल ना, तर त्यासोबत हा अतिशय रुचकर लागतो. किंवा मग लोणचं आहे, आपली पुदिन्याची चटणी आहे, त्याबरोबरही खाऊ शकता, सॉस आहे. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच मस्त पौष्टिक आणि रुचकर रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.